गेले महिनाभर इचलकरंजी येथे शाहू महोत्सव कार्यक्रम साजरा होतोय. याचा औचित्य साधून सामाजिक कार्य करणारे कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. Thalassemia, leukaemia, anaemia, haemophilia, sickle cell यासारख्या अनुवंशिक आजाराला आळा घालण्यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. यासाठी पन्हाळकर हे लोकप्रतिनिधी व आरोग्य विभाग यांच्याकडे पाठपुरावा करीत असतात. बाधित मुले व त्यांच्या कुटुंबियांचा आर्थिक व मानसिक त्रास कमी कसे करता येतील याच उद्देशाने सरकारी दवाखाने व खाजगी रुग्णालय, डे केअर सेंटर सुरू करून योग्य उपचारासाठी धडपड चालू असून काही ठिकाणी डे केअर युनिट चालू केले आहेत. तसेच समवेदना मेडिकल फाउंडेशनची स्थापना करून गेली काही वर्ष आरोग्य क्षेत्रामध्ये घट्टपणे पाय रोवून कार्यरत आहेत. याच माध्यमातून अनेक आरोग्य शिबिरं राबवली. कोणत्याही क्षेत्रातील रुग्णांना त्यां यांचे मोलाचं सहकार्य व मार्गदर्शन लाभत असल्याने उपचार मार्गी लागतात. विशेषतः थॅलेसेमियासारख्या अनुवंशिक गंभीर आजाराबाबत जनजागृती निर्माण करून अशा आजारांनी त्रस्त असलेल्या रुग्णांच्या सेवेसाठी अहोरात्र कार्यरत आहेत. तसेच आरोग्य क्षेत्राच्या कार्याला पुढे नेणारे व तन मन धनाने आपल्या सहकाऱ्यांसह कृतिशील आहेत अशा बरकत पन्हाळकर यांच्या योगदानाचा विचार करून यंदाचा शाहू महोत्सव दोन हजार पंचवीस कार्यक्रमांतर्गत मानाचा राज्यस्तरीय लोकराजा शाहू आरोग्य भूषण पुरस्कार माजी सभापती रवी रजपुते यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आला. यावेळी शाहू महोत्सवचे अध्यक्ष अरुण कांबळे, प्राचार्य डॉक्टर त्रिशला कदम, अक्षरा कांबळे, अजलान पळा पन्हाळकर, अजिंक्य पाटील, अब्बास इनामदारसह आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी समाजामध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावली अशांचा सत्कार करण्यात आला. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.